नाशिकमध्ये एमडी ड्रग्ज विक्री करणाऱ्या टोळीस गुन्हे शाखा युनिट एकनं सापळा रचून अटक केली आहे. या कारवाईत तब्बल सव्वा सतरा लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपआयुक्त गुन्हे किरण कुमार चव्हाण आणि सहाय्यक आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांनी नाशिक शहरात अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांवर धडक कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार तीस सप्टेंबर रोजी गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाला माहिती मिळाली की हॉटेल स्वागत, द्वारका सर्कल येथे काही इसम एम डी म्हणजेच मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहेत. सदर ठिकाणी सापळा रचून कारवाई करण्यात आली. त्यातून तीस ग्रॅम वजनाचा एम डी, ज्याची बाजारभावानुसार किंमत साडेचार लाख रुपये असा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. याशिवाय चारचाकी वाहन, मोबाईल फोनसह एकूण सतरा लाख पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे अशी आहेत: मुजा उर्फ मुजफ्फर शेख, शेख फरहान रज्जा, मोहम्मद सादिक, अनिल मोतीराम वर्मा आणि हिना जीवन कापसे. सदर आरोपींवर भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं केली आहे. नाशिक खबर.